फलटण दहिवडी रोडवरती भीषण अपघात. गुजरात अहमदाबादवरून येणारी गाडी कोल्हापूरकडे जाताना दुधेबावी इथे पुढे असलेली दडसवाडा या वस्तीजवळ अपघात झाला असून या अपघातामध्ये कोणत्या प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र चालकावरती वेळ आली होती पण काळ आला नव्हता. यामध्ये आयशर गाडीचं संपूर्ण नुकसान झाले असून त्यामध्ये भरलेल्या मालाचं लाखोचं नुकसान झालंय. गाडीमध्ये असलेला माल शौचालयाचे भांडी, वॉश बेसिन व इतर उपयोगी वस्तू असून यामध्ये त्याचं पुरेपूर नुकसान झालंय. ही संपूर्ण दुर्घटना फलटणकडून येताना दडसवाडा येथील असलेल्या कॉर्नरवरती चालकाचा ताबा सुटल्याने गाडीने झोला मारून पलटी झाली. माणदेश न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल खरात.
नुकसान खूप झालेले दिसत आहे. आता आपण पाहू शकता, लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, तरी पाहू शकता तुम्ही लाखोचं नुकसान इथं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत की चालकांनी आपला ताबा सांभाळून व्यवस्थित तीक्ष्ण नजरेनं गाडी चालवण्याचा प्रयत्न करावा, ह्या माध्यमातून सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. आपण पाहताय ह्या माध्यमातून कसं दिसतंय बघा. दडसवाडा फलटण रोड ह्या गावामध्ये अपघात झालेला आहे. इथं ह्या प्रकारे कोणतीही जीवितहानी न होता वाहनाचं पूर्णपणे लॉस झालेला आहे. आणि त्या माध्यमातून इथं आपण पाहू शकता वस्तू बिखरलेल्या आहेत, वॉश बेसिन आहे, शौचालय आहे, शौचालयाचे भांडे आहेत, गाडी गच्च भरलेली आहे, पण गाडीचं काही शिल्लक राहिलेलं नाही. गाडी चालकाचा ताबा सुटल्यामुळं हा प्रकार घडलेला दिसायला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं सर्वांनी सावधगिरीने वाहनं चालवा, ह्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.